माझं वर्णन केलं मोठे पिढर वगैरे हो मी नाही सर मी अल्पभूत मी राजकारणातली आवड बघून वडिलांनी माझ्या नावावर काही ठेवलेलं नाही आणि जे काही आहे त्यात वडलं पाहिजेत असल्यामुळं ते दरवर्षी रेडी रेटणार वाढला दिस्ट ना दिस्ट ना डे डे की त्यांना आवार प्रॉपर्टीची किंमत वाढते आणि मग ते निवडणुकीला उभारणाऱ्याला ते सगळं ते आवडत पाच वर्षांपूर्वी वाढलेला जो असतो त्याप्रमाणे किंमत झाली की बरेच जण एवढी वाढली ज्यांना माहिती असत पत्रकारांना ती माहिती असल्यामुळे ते जास्त आहे जात नाही आणि काहीतरीची किंमत वाढलेलीच असते आता आमचा पुरडे आला उठून आणि गेला उठून पुरडे आहेत कर्डे सूर्यवंशी आलाट आहे पुष्कळ पत्रकार आहेत म्हणून काय કષ્ટાન પ્રામાણિકપણ જા સગી પત્રકારિત પણ માણસ